नमस्कार मंडळी, मी प्रमिला तेलंग, Pramila's world या माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी तुमचे सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत करीत आहे. पाहू शकता तुम्ही इथे, हे बघा, इथे मी बोंबील घेतलेले आहेत बारीक, ते गरम पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथे कोमट पाण्यात भिजत ठेवलेले आहेत. तर आता आपण करणार आहोत वांगी आणि बोंबील. इथे बघा, वांगी अशी कापून मी पाण्यामध्ये ठेवलेली आहेत, नाहीतर ना ती काळी पडू शकतात, म्हणून इथे मी कापून पाण्यात ठेवले. तीन ते चार ही वांगी आहेत. वांगी आणि बोंबील ह्याची आपल्याला सुकी भाजी करायची आहे. त्यासाठी बघा इथे मी काय काय साहित्य घेतलेलं आहे. एक कांदा बारीक असा कट करून घेतलेला आहे, एक मोठा कांदा आहे तो, आलं लसूण पेस्ट आहे एक चमचा, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या आहेत, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत, फोडणीला हिंग आहे. इथे कैरी आहे ना, कैरीच्या फोडी घेतल्या आहेत आंबट म्हणून, नाहीतर तुम्ही इथे कोकम, चिंच, टोमॅटो घेऊ शकता. इथे कोथिंबीर घेतलेला आहे, इथे फोडणीसाठी हिंग घेतलेला आहे. इथे काही आपले सुके मसाले आहेत, तर लाल तिखट घेतलेला आहे दीड चमचा, एक चमचा गरम मसाला, एक चमचा धने पावडर, पाव चमचा जिरे पावडर आणि अर्धा चमचा इथे मी हळद घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे घेतलेलं आहे. इथे छान अशी कढई पण आपली तापलेली आहे. आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे आता एक मोठा चमचा मी तेल घेणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे तेल घेऊ शकता, कमी खात असाल तर कमी घ्या. हे आपण इथे जिरं पण घेणार आहोत फोडणीला. तर इथे बघा पाव चमचा असं जिरं घेतलेलं आहे. ते पहिले तेलामध्ये असं सोडायचं, जिरं तडतडायला लागलं का त्यामध्ये हिंगाची फोडणी द्यायची, हिरव्या मिरच्या घालायच्या, कांदा घेऊया, गॅस कमी करायचा. छान असं तेलामध्ये कांदा, हिरवी मिरची परतून घ्यायची. केव्हाही आपल्याला बोंबलाची चटणी करायची असेल किंवा वांग बोंबील करायचं असेल, काही करायचं असेल ना, तर पहिले बोंबील स्वच्छ धुवून घ्यायचे, कोमट पाण्यात धुवून घ्यायचे, नाहीतर तुम्ही थंड पाण्यात धुतले तरी चालतात. म्हणजे त्या बोंबलाला लागलेली माती वगैरे असेल ना तर ती निघून जाते. त्यामुळे पहिले बोंबील ना चांगले असे भाजून घ्यायचे आणि स्वच्छ पाण्यात धुवून घ्यायचे. कांदा छान परतला गेलेला आहे, चेचलेला लसूण घालायचा आणि इथे आलं आणि लसूण पेस्ट आहे ती पण इथे घालून घ्यायची आणि छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. आलं लसूणचा उग्र वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. आलं आणि लसूण आपण शेवटी का घालतो, कारण की ते ना लगेच करपतं ना, तर जरा उशिराच घालायचं. हे सर्व सुके मसाले घालून घेऊया. तुम्ही किती तिखट खाता त्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता. तेलामध्ये असे छान मसाले परतून घेतले. वांगी, आता वांगी तुम्ही बारीक पण कट करू शकता किंवा उभी पण ठेवू शकतात. हे बघा, आणि लागोलाग त्याच्या लगेच पाठोपाठ आपल्याला बोंबील पण घालून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदा तुम्ही नक्की अशी रेसिपी करून बघा, वांगं बोंबील छान लागतं. चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण यावरती मी इथे कोथिंबीर घालून घेते. आपण बारीक कोथिंबीरीच्या दांड्या पण घेतलेल्या आहेत. आणि इथे चवीप्रमाणे मीठ, इथे मी अर्धा चमचा मीठ घेतलेलं आहे कारण आपल्याला सुकी भाजी करायची आहे आणि बोंबील कसं थोडे खारट असतात ना, त्यामुळे जरा मीठ बेतानेच घालायचं. आता तुमच्या भाजीचं प्रमाण किती आहे त्या अंदाजानुसार तुम्ही मीठ कमी जास्त करू शकता. पाहू शकता तुम्ही इथे वांग बघा छान असं परतल्या गेलेलं आहे आपलं. आता आपण ना एक ताट ठेवूया. ताटावर मी एक ग्लास पाणी ठेवलेलं आहे. आपल्याला पाच ते दहा मिनिट ना वांगी चांगली अशी शिजून घ्यायची आहे वाफेवरती. आंबट वस्तू असते ना तर ते अर्ध आपलं वांगं शिजल्यानंतरच आपण इथे आंबट वस्तू घालायची, नाहीतर मग वांगं लवकर शिजल्या जाणार नाही. आता आपण ना झाकण उघडून बघूया. बघा चांगलं मसाल्यामध्ये तेला मिठात मसाल्यात चांगलं वांगं आपलं इथे बघा छान असं अर्ध शिजलेलं आहे, दाखवते तुम्हाला. हे बघा आता आपण यामध्ये कैरी घालायची आहे आपल्याला. हे बघा आता कैरीच्या ऐवजी तुम्ही कोकम, चिंच, टोमॅटो घालू शकता. आता सर्व असं मिक्स करून घ्यायचं. आणखी आपल्याला पाच मिनिट शिजून घ्यायचं आहे वाफेवरती. आणखी पाच मिनिट आपण इथे वांगं शिजून घेऊया. हे पाच मिनिट आपले झालेले आहेत. पण आता उघडून बघूयात. वाव, पाहू शकता तुम्ही किती छान कलर आलाय बघा. वांगं आणि बोंबील झालेलं आहे. हे बघा आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. उन्हाळ्याचे दिवस असतील ना तर कैरी तुम्ही जरूर घाला. वाव, बघू शकता तुम्ही किती सुंदर अशी आपली भाजी दिसते बघा. कलर पण छान आलेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करू नका. कैरी घातल्यानंतर वांगे आणि बोंबलाची चव तर अप्रतिम लागते. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करा. पाहू शकता इथे तुम्ही छान असं आपलं वांगं आणि बोंबील तयार झालेलं आहे. अप्रतिम चव लागते वांगे आणि बोंबलाची. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.